माझी आई आणि मामा एका माळावर हरवलेली गाय शोधूक गेले होते. बघता बघता शाप काळोख झालो, पूर्ण अंधार पडलो, पण गाय काय सापडली नाही. आणि त्या दरम्यान त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. जेव्हा त्यांनी त्या आवाजाकडे बघितल्याने तेव्हा त्यांका समोर जा काय दृश्य दिसला, त्या झाडीत जो कोण होतो तो पूर्णपणे यांका संपवसाठी थंय इलो होतो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. तुमका आतापर्यंत समजला असातच की आजची गोष्ट किती भयंकर असा ती. आणि ह्यो अनुभव आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवल्यानी हा, ज्यांचं नाव असा मयंक यादव. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि आपली मालवणी टी शर्टा जर तुमका घेवची असतील तरी सुद्धा या व्हॉट्सॲप नंबरवरच माका मेसेज करा. साडेतीनशे रुपया घरपोच टी शर्टा फ्री डिलिव्हरीमध्ये येऊन जातली. त्यामुळे नक्की तुम्ही ही टी शर्टा एकदा घेऊन बघा. आणि या चॅनलवर नवीन इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तुमका खरा सांगूचा तर ह्यो अनुभव कदाचित कोणाक कळालोच नसतो, कारण इतक्या मोठ्या संकटातून माझी आई आणि मामा सुटलो आणि त्यामुळेच ह्यो अनुभव माका समजलो. आईनं स्वतः ह्यो अनुभव माका सांगितल्यान. जेव्हा ती ह्या सगळा सांगत होती तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटे इले होते. तर झाला असा, तेव्हा माझी आई लहान होती आणि त्यांचा गावात एक घर होता, ज्या घरात आईचे आई वडील, भावंडा ही सगळेजण एकत्र राहायचे. तेव्हा आईचं लग्नसुद्धा झाला नाही होता. पण आधीच्या काळच्या मुलांका लहानपणापासूनच सगळी कामं वाटून दिली जायची. जसं की गुराढोरा असतील तर त्यांची सगळी कामं संध्याकाळी त्यांका चारो द्यायचो, सकाळचं दूध काढायचा, गोटो पूर्ण साफ करून घ्यायचो, नंतर त्यांका माळावर चरूक घेऊन जायचा, संध्याकाळी घेऊन यायचा. अशी काही गुरांची कामं आणि त्यासोबतच शेतीवर सुद्धा जावचा लागायचा. अशी सगळी कामं आई आणि तिची बहीण भावंडा करत होती. तेव्हा त्यांच्याकडे एकूण तीन गायी आणि दोन बैल होते. आणि रोज संध्याकाळी आई आणि मामा त्या चरूक सोडलेल्या गुरांका संध्याकाळी माळावरसून घेऊन यायचे आणि गोट्यात आणून बांधायचे. तर असा काहीसा काम त्यांका दिलेला होता आणि ते हा एकदम व्यवस्थित पार पाडतसुद्धा होते. बरीच वर्ष त्यांनी हा सगळा काम केलेल्यानी, पण असो काही प्रकार त्यांच्या वाट्याक येत ह्याचो त्यांनी स्वप्नातसुद्धा विचार करूक नाही होतो. त्यांनी नेहमीसारखे सकाळी गाय आणि बैलांका माळ्यावर नेऊन बांधल्याने आणि दिवसभर ते माळ्यावरच असायचे आणि संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान ते त्या गुरांका हाणूक जायचे. तर त्या दिवशी आई आणि मामा गुरांका हाणूसाठी माळ्यावर गेले.
गुरा चरत चरत हडेतडे जातात म्हणून तेंका रशी बांधलेली असायची, जेणेकरून ते त्याच आवारात फिरतील. पण त्यावेळी जेव्हा ते संध्याकाळी वरती गाई आणूक गेले तेव्हा तेंका समजला की एका गाईची रशी सुटली आणि ती खंय ती भलतीकडेच गेली. सहसा कधी रशी सुटत नाही, पण त्या दिवशी कशी ती रशी सुटली काय माहिती. पण बाकीची गुरा मात्र थंयच होती, त्यामुळे ती सुटलेली गाय जास्त काही लांब जावची नाही असो काहीसो विचार करून त्यांनी सगळ्यात आधी जे बांधलेले गाई आणि बैल होते तेंका लगेचच ते घराच्या दिशेन घेऊन गेले. आणि तेंका आपल्या वाटलेला की तिची गेलेली गाया ती बरोबर आपल्या वाटेन येतली, कारण शक्यतो गुरा अशी एकटी खंय लांब जायत नाय, एकमेकांसोबतच असतात. पण त्या दिवशी तसा काय झाला नाय. हे नियम हय गुरा बांधल्यानी, पण तरीसुद्धा त्या गायीचो काय पत्तो नाही होतो. शेवटी संध्याकाळी सहा सव्वा सहा होईतिले मामा म्हणालो की जाऊन आपल्याक बघूचाच लागतला की नेमकी खंय गेली, वाटेत खंयतरी असतली. म्हणून आई आणि मामा त्या हरवलेल्या गायीक शोधूक परत त्या माळावर गेले आणि त्यांनी याबाबत घराकडे काय सांगाक नाय, कारण घरच्यांका या जर कळाला असता तर ते खूप भडकणार होते. म्हणून त्यांनी कोणाक काय सांगाक नाय आणि ते आपले नेहमीच्या ठिकाणी जाऊन ती गाय इली काय बघूक लागले. पण त्या ठिकाणी खंयच तेंका ती गाय गावाक नाय. आईन मोठमोठ्यान आवाज सुद्धा दिल्यान, कारण त्या गायीक माझ्या आईची इतकी सवय झाली होती की आईचो आवाज ऐकान ती किती लांब असली तरी पळत पळत यायची. पण मोठमोठ्यान आवाज देऊन सुद्धा त्या गायीचो कायच अत्तोपत्तो नाही होतो. ती नेमकी खंय गेली ताच कळा नाय. शेवटी मग मामान म्हटल्यान की आजूबाजूक आपल्याक शोधून काडूचा लागतला, हयच खंयतरी जवळपास असतली, काळ्या पडाच्या आधी शोधूक होया, नाहीतर मग काही गावाची नाय. आणि गुरासुद्धा रात्र झाल्यानंतर बुजातत, तेंका वाटे कळत नाय. त्यामुळे आई मामा हडेतडे पळाक लागले आणि ती गाय शोधूक लागले. पण खंयच ती गाय गावत नाही होती. आईचो खूप गायीवर जीव होतो, ज्यामुळे ती खूप घाबरली. तिका कळत नाही होतं की आता काय करायचं. मामा तिच्यापेक्षा मोठं होतं, साधारण सतरा अठरा वयाचं, आणि आई तेव्हा अकरा बारा वर्षांची होती. मामान आईक म्हटल्यान की तू उगाच रडत बसा नको, गावतली गाय खंय जातली हा, चल लवकर असा म्हणान ते अजून डोंगराच्या वरती वरती जाऊक लागले, ज्या ठिकाणी ती गाय जाऊक शकता. पण ह्या आधी त्यांच्यासोबत असो कधी प्रकार घडाक नाही होतो. असे गायी वगैरे सुटायचे नाही. ती आता अचानक कशी सुटान गेली आणि एवढी खंय नाहीशी झाली ताच त्या दोघांका समजत नाही होतं. पण गायीक न घेता जर घराकडे गेलो तर घरचे तर सोलून काढतले ह्या भीतीन ते रात्र झाली तरी ते गायीक शोधत त्या माळावरच फिरावते आणि फिरता फिरता ते खूप आतमध्ये येऊन पोचलेले. त्यांचा तेंका समजलं नाही की ते आता नेमके खंय येऊन पोचले. ते नुसते गायीक मोठमोठ्यान हाक मारत ती कापले शोधत होते आणि शोधता शोधता त्यांच्या कानावर एक आवाज पडलो.
तो आवाज एका झाळीसून इलो होतो. तसे पटकन त्या झाळीच्या दिशेन बघूक लागले. बाहेर तसं वायच वायच चांदणा पडला होता आणि त्या चांदण्याच्या प्रकाशात तेंका त्या झाळीच्या बाजूकच त्यांची ती गाय बाजूक उभी असलेली दिसली. इतक्या जवळ ती गाय असन सुद्धा अजिबात आवाज करत कशाक नाही होती. ह्या काय तेंका समजला नाही. आईन पटकन त्या गायीक बघितल्यान आणि मामाक म्हणाली, अरे इब, झाळीत आपलीच गाय उभी आहे ना. रात्र झाल्यामुळे नीटसा काय दिसत नाही होता, पण गायीसारखीच कोणतरी त्या झाळीत वळवळता ह्या तेंका लांबसून तर दिसला. तशी आई त्या गायीच्या जवळ जाऊक लागली आणि मामा मागेच उभो होतो आणि तेवढ्यात त्याची नजर झाळीच्या मागच्या दिशेक गेली. त्या झाळीच्या मागे एक कोणतरी माणूस उभो होतो, पण त्याचा डोक्या काय दिसत नाही होता, पण त्याचे हात मात्र खूप मोठे होते. एवढ्या रातचा थंय काहीतरी उभ्या असलेला बघून मामा घाबरलो. तेका प्रथमदर्शी काय समजलं नाही की काय प्रकार हा, पण कोणतरी माणूस असा ह्याची तेका जाणीव झाली. तेव्हा त्यांनी पटकन आधी आईक हाक मारल्यान आणि तो म्हणालो, थांब मागे. मामाचो आवाज ऐकान आई पटकन थांबली आणि मामाक म्हणाक लागली, अरे काय झाला? तेव्हा मामान त्या माणसाकडे हाताचो इशारो केल्यान. आई खूप पुढे गेली होती, त्यामुळे जेव्हा तिने थंय बघितल्यान तेव्हा तिका ता काय आता एकदम स्पष्ट दिसला. तो एक मान कापू होतो, जेका मान नाही होती. मान नसलेलो माणूस त्या झाळीच्या मागे उभं राहून आपले हात मोठमोठ्यान फिरवी होतो. ता बघता क्षणी आईच्या तर पायाखालची जमीनच सरकली आणि तिने थंय मोठ्यान आरड घातल्यान आणि मामाच्या दिशेन धाव घेतल्यान. मामाव घाबरलो आणि आईक म्हणालो, पळ पळ लवकर. तेंका कळान चुकला की ह्यो मान कापुआ आणि ह्याबाबत त्यांनी बऱ्याच लोकांकडसून खूपदा गोष्टी ऐकलेले होते, पण गोष्टी ऐकणं आणि वास्तव्यात त्या सगळं बघणं ह्यात खूप मोठो फरक होतो. गायीक थंयच टाकून मामाने आई जीव घेऊन थंयसून पळाक लागले आणि पळता पळता जेव्हा मामान मागे बघितल्यान तर तो माणूस सुद्धा सरासरा चलत त्यांच्या मागसून येऊक लागलो. त्यावेळी मामान सुद्धा बघितल्यान त्याका मुंडक्यात नाही होतं आणि तो आपलं हळूहळू एक एक पाऊल पुढे टाकत येत होतो आणि बरा तो इतकं उंच, हे मोठे मोठे पाय, ज्यामुळे एक दोन पावलातच तो ह्यांच्या एकदम जवळ येऊन पोचाक लागलेलो. मामा कळान चुकला की आता आमचा काय खरा नाही. आणि जसं तो माणूस यांच्या पाठी लागता तशी त्यांची ती गाय मगातपासून जी झाळीत उभी होती ती थंयसून मोठमोठ्यान आरडत थंयसून पळाक लागले. पण आता गायीचा तर सोडा, ह्यांचो जीव धोक्यात होतो, त्यामुळे त्यांनी गायीकडे लक्ष देऊक नाही आणि आपली जी वाट गावात त्या वाटेन पळाक लागले. आई तर इतकी घाबरलेली की तिका काय करूचा तास सुधरत नाही होता. मामा तेव्हा तसं लहानच होतो आणि असा काहीसा दृश्य बघितल्यानंतर खंयचो माणूस स्थिर रावतलो. ते आपले जीव घेऊन पळत होते पळत होते आणि जंगलाच्या वाटेन काट्या कुट्यासून खंयच्या झाळीसून ते वाट काढून पळाक लागले. तेंका एकच गोष्ट माहिती होती की आपण जर थांबलो तर ह्यो मान कापू आपल्याक संपवून टाकतलो, त्यामुळे आपण काय थांबाक शकत नाही. जितकी शरीरात ताकद होती तेवढी सगळी ताकद त्यांनी काढल्यानी आणि ते त्या मानकाप्यापासून पळाक लागले.
पण तेंका समजत नाही होता की आपण किती वेळ वाचतलो. तो मान कापो कधीय तेंका गाठून तेंची मान शिरापासून वेगळी करूक शकत होतो. त्यामुळे ती भीती मामाक सारखी सतावत होती की आता आपला काय खरा नाही, आम्ही संपलो. त्यांनी एकदा दोनदा मागे वळान सुद्धा बघितल्यान तर तो मान कापो त्यांच्या पाठीच होतो. तो काय केल्या पाठ सोडूकच तयार नाही. आणि त्यानंतर तेंका असा कळान चुकला की ते माळावर पूर्णपणे हरवान गेलेत. तेंका समजत नाही की ते खंय पळतात. त्यात काळोख असल्यामुळे तेंका कळना की ते घराच्या दिशेन जातात की अजून त्या माळरानाच्या आतमध्ये शिरतात. पण त्यांच्याकडे इतको वेळच नाही होतो की थांबान आपण खंयपर्यंत इलव आणि आपल्या खंय जावकया ह्या बघूक गावात. ते आपले जीव घेऊन नुसते धावत होते. आणि धावता धावता आईन मनोमन देवाचं नाव घेऊक सुरुवात केल्यान, कारण तिका कळाला की आता माझा काय खरा नाय. मामा तर कसो बसो पळान जायत, पण मी तर मानकाप्याच्या तावडीत सापडतलय. कारण आई तेव्हा धावन धावन खूप दमली होती आणि तिका धापसुद्धा लागाक लागलेली. आणि आता मी जर थांबलय तर ह्यो मानकापो माका मारून टाकतलो ह्या भीतीन ती मनोमन देवाक नुसती गाराणा घालूक लागली, तेचो धावो करूक लागली. पण तरीसुद्धा कायच मार्ग तेंका सापडत नाही होतो. आणि शेवटी पळता पळता आईचो पाय एका दगडाक आपटलो आणि आई धाडकन एका ठिकाणी कोसळली. आईक पडलेला बघून मामा देखील पळता पळता थांबलो आणि त्याचे तर काळजाचे ठोकेच वाढाक लागले, कारण तो मानकापो आईचे एकदम जवळ येऊन पोचलेलो. तेका समजला की आता आईचो खेळ संपलो आणि तो आता आईक वाचवूक सुद्धा शकत नाही होतो, कारण आईक वाचवूक गेलो तर तेचो जीव जातलो. ह्या भीतीन तो थंयच उभो रावान देवाचं नाव घेवंक लागलो. तेका काय करूचा ताच सुधरत नाही होता. पण म्हणतात ना, ज्या ज्या वेळी अशी वाईट शक्ती आपल्या पाठी लागता तेव्हा एक चांगली शक्तीसुद्धा आपल्या सोबत असता. तो एक चमत्कार म्हणावो की अजून काय ह्या नाही माहिती, पण ज्या ठिकाणी आईचो पाय आपटान आई पडली होती त्या ठिकाणी अशी एक गोष्ट होती ज्या गोष्टीबाबत गावकऱ्यांका कायच कल्पना नाही. हडे मामाक वाटलेला की आता तो मानकापो आईक येऊन संपवतलो, पण तसा काय झाला नाही. आई जशी थंय पडली तसो तो मानकापो जाग्यारच थांबलो आणि तेका काय झाला काय माहिती, तो अचानक थंयसून मागे फिरान निघान गेलो. तसो मामा पळत पळत आईकडे इलो. आईच्या पायासून खूप रक्त वाहत होता आणि त्या सगळा रक्त त्या सापटलेल्या धोंड्याक लागलेला. पण रात्रीची वेळ असल्यामुळे त्यांनी काय एवढं नीट लक्ष देऊक नाही. पण तो मान कापो मात्र थंयसून मागे फिरलो, ज्यामुळे थोडं हेंच्या जिवात जीव इलो. एक दोन मिनटां आई थंयच बसान होती आणि मनोमन ती देवाचंच नाव घेत होती. आणि सगळा काही शांत झाल्यानंतर आईन पटकन कापडाचो एक फडको फाडल्यान आणि तो पायाक बांधून ती हळूहळू मामासोबत त्या माळरानावरसून खाली उतराक लागली. मामा तसो बऱ्यापैकी फिरलेलो होतो, त्यामुळे त्यांनी कशी बशी वाट शोधून काढल्यान. जवळजवळ अर्ध पाऊण तास तेंका थंयसून खाली उतराक लागलो आणि तेंका शेवटी वाट गावली आणि ते मग त्या वाटेन खाली घरापर्यंत येऊन पोचले.
घरचे सगळेजण हेंका शोधत होते. तेंका वाटला की गावात खंयतरी गेले असतील, पण गायसुद्धा एक नाहीशी होती. त्यामुळे ते जरा विचारत होते की नेमका झाला काय. पण जेव्हा ह्या दोघांका त्यांनी बघितल्यानी तेव्हा सगळे थंय जमले आणि हेंका विचारूक लागले, अरे झाला काय? आईच्या पायासून रक्त येत होता. ता बघून घरचे घाबरले. त्यांनी लगेचच त्याच्यावर औषध वगैरे लावल्याने आणि आईक बसून पाणी वगैरे देऊन शांत केल्याने आई घराकडे जाऊन खूप रडली. आणि त्यानंतर मामान सगळो घडलेलो प्रकार घरच्यांका सांगितल्यान. ता जेव्हा घरच्यांनी ऐकल्यानी तेव्हा तर सगळ्यांच्या अंगार काटोच इलो. इतको भयंकर प्रकार कसो काय घडाक शकता? घरचे तर चांगलेच हादरलेले आणि तेंका मनाक लागले, अरे आमका सांगायचं ना, आम्ही कोणतरी इला असतो तुमच्यासोबत, एवढा घाबरान कशाक रावाक होया, असं मग काय काय तेंका बडबडाक लागले. पण जा काय घडाचा होता त्या घडान तर गेलेला आणि देवाच्या कृपेन हे दोघजण सुखरूप घराकडे परत इले होते. ह्या व्यतिरिक्त अजून काय व्हाया होता? घरच्यांनी सुद्धा देवाचे खूप आभार मानल्याने. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर पुढच्या दिवशी जेव्हा मामा आणि आईचे वडील गाय शोधूक जेव्हा त्या माळावर गेले तेव्हा त्यांका ती गाय सापडली. पण ती ज्या ठिकाणी होती त्या ठिकाण बघून मामा तर पूर्ण चक्रावूनच गेलो. काल रात्री आई ज्या ठिकाणी आपटान पडली होती, ज्या दगडाक तिचो पाय लागलेलो त्याच ठिकाणी ती गाय उभी होती. तिका काही एक झाला नाही होता, ती एकदम सुखरूप होती. पण ता सगळा बघून मामाक एक प्रश्न पडलो की ही गाय हयच येऊन कशाक थांबली आणि काल सुद्धा तो mankapyo हयसून मागे कशाक वळान गेलो. तेव्हा मामाचं लक्ष आईचं रक्त लागलेलं त्या दगडाकडे गेलो. त्याने नीट निरखून बघितल्यान तर अक्षरशः आपले मारुती राया त्या दगडावर उमटान इले होते. ता बघता क्षणी मामाच्या डोळ्यात पाणी इला. ते आपल्या वडिलांका म्हणाले, हो बाबा, हे बघा, आता कळला तुमका आमचो जीव कसो वाचलो तो. तेव्हा त्यांनी बघितल्यानी आणि बघता क्षणी तेंका समजला की हनुमंताचोच चमत्कार होतो. त्यानंतर मग बघता बघता त्यांनी सगळो प्रकार गावभर सगळीकडे केल्याने तसे गावातले पुजारी ता सगळा बघूक थंय इले आणि जेव्हा त्यांनी थंय कौल वगैरे लावून बघितल्यानी तर खरोखरच ती जागा पवित्र होती. त्या जागेवर मारुती प्रकट झाले होते. मग लगेचच त्या पुजाऱ्यांनी त्या जागेवर पूजा वगैरे करून घेतल्याने आणि ते मारुती रायांची स्थापना सुद्धा झाली आणि थंय एक छोटा मंदिर सुद्धा बांधण्यात आला. तेव्हापासून त्या मंदिर त्या माळावर असा आणि बरीचशी लोकं शनिवारची त्या मंदिरात पाया पडूक जाऊक लागली. पण ह्यो जेव्हा सगळो प्रकार घडलो तेव्हापासून कधीच खंयच्याच गावकऱ्याक त्या माळ्यावर असो खंयचो भयानक प्रकार कधीच अनुभव गावाक नाय. मारुती रायान आमकां त्या सगळ्या वाईट शक्तीपासून थंय प्रकट होवन कायमचो आमकां मुक्त केल्यान होता. तेव्हा खरोखर माझ्या आई आणि मामाचो वेळ इलो होतो.
पण देवान तेंका मोठ्या संकटातून वाचवल्यान. म्हणून किती वाईट शक्ती जरी असली तरीसुद्धा तुमचो देवावर विश्वास असत तर तो कधीच तुमची पाठ सोडत नाही. तो अशा वेळेक खंयच्या ना खंयच्या रूपात तुमकां नक्कीच येवन वाचवता. तेव्हा साक्षात मारुतीराय स्वतः थंय इले आनी थंय प्रकट झाले. ह्या आधी असा कधीच कोणच्या निदर्शनात येवंक नाय, पण खरोखरच ह्यो एक मोठो चमत्कारच म्हणाक होयो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मयंक यांच्या आईसोबत घडलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका या गोष्टीबाबत काय वाटता ता सुद्धा तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगाक शकतास. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा अशी गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडे दहा वाजता.